मला हे करायचं होतं, असू दे, नंतर करेन. मला ती वस्तू घ्यायची होती, जाऊ दे, नंतर घेईन. मला अमक्या अमक्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे, आत्ता वेळ नाही आहे, नंतर बोलूया. नंतर करूया, नंतर बोलूया, नंतर घेऊया असं म्हणत म्हणत आपण जगणंच पुढे पुढे ढकलत राहतो. एकदा विचार करून बघा, ज्या वेळेला जी गोष्ट वाटत असते ती खरं तर छोटीशी असते, पण आपण करत नाही. नंतर करू. नंतर हा शब्द आपण आपल्या शब्दकोशात इतका जास्त बसवला आहे की प्रत्येक गोष्ट करण्यापूर्वी नंतर करू हेच आपल्याला आधी मनात येतं आणि नंतर कुणालाही माहीत नाही. मला सांगा, उद्याचा भरोसा नाही असं सुद्धा आपणच म्हणत असतो आणि 25 वर्षानंतरचे प्लॅन सुद्धा आपणच बनवत असतो. आहे की नाही गंमत? जेव्हा जेव्हा माझ्या मनात नंतर करू असा विचार येतो ना, तेव्हा अशा कितीतरी व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर येतात ज्या नंतर काहीतरी करू असं म्हणत होत्या आणि आता त्याच राहिल्या नाहीत. कटू आहे पण हे सत्य आहे. त्यामुळे खरंच तुम्हाला अगदी ज्या छोट्या छोट्या गोष्टी मनापासून कराव्याशा वाटतायत, कुणाला भेटावं वाटतंय, कुणाशी बोलावं वाटतंय, काहीतरी खरेदी करावी वाटते, कुठेतरी जावं वाटतंय, काहीतरी खावं वाटतंय, जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर करून टाका. देव न करो काही घडलंच तर आपल्या मनात रिग्रेट राहायला नको. नंतर करायचंय म्हणून काहीतरी मनात आहे अशी कुठली गोष्ट ठेवूच नका, कारण शक्यतो छोट्या छोट्या गोष्टीच आपण नंतर करण्यासाठी ठेवलेल्या असतात आणि नेमक्या त्या करायच्या कायमच्या राहून जातात. बघा विचार करून.